नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, केंद्र सरकारच्या धर्तीवर साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर, सुधारित पेन्शन योजना लागू. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर सुधारित पेन्शन योजना मंजूर, शासन आदेश जारी. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट आले समोर. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू, तर सतरा लाख कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. शासनाकडून आदेश जारी, सात साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या धर्तीवर आता राज्य सरकारने सुद्धा राज्यात सुधारित पेन्शन योजना कर्मचाऱ्यांसाठी लागू केली आहे आणि त्याचा फायदा राज्यातील जवळजवळ सतरा लाख कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना होणार आहे. संघटनेच्या वतीने प्रसिद्धी पत्रकात दिलेल्या माहितीनुसार असे म्हटले आहे की दहा टक्के योगदान वगळता आता जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सर्व लाभ राज्य शासनाने कायम ठेवले आहे. शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के सेवानिवृत्ती वेतन व त्यावर मिळणारा तत्कालीन महागाई भत्ता साठ टक्के, कुटुंब निवृत्ती वेतन उपदान ज्याला इंग्रजीत आपण ग्रॅज्युएटी म्हणतो असे, रजा रोखीकरण, गट विमा योजना इत्यादी सर्व लाभ आता कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणेच जशास तसे लागू होतील. गेली एकोणीस वर्षे कर्मचारी दहा टक्के योगदान देत आहे, ज्यात आता शासन सुद्धा कमाल अठरा पॉईंट चार टक्के योगदान देणार आहे आणि यातूनच संचित झालेली रक्कम ही कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन म्हणून आता मिळणार आहे. पेन्शन संदर्भात शासनाने घेतलेला हा निर्णय कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरणार आहे असे शासनाचे म्हणणे आहे. अजूनही काही कर्मचारी संघटनांच्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लागू न करता जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू करावी अशी मागणी करत आहे. याकरता सरकारकडे नेहमी वारंवार निवेदनही देत आहे आणि संपही करत आहे. तर चला, शासनाने हा आदेश जारी केल्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. Thank you very much for watching this video.